हे भुलविले
पुरतील काय पाच जण आहेत ते?
आमच्या मनाला.
माईक पुढे घेऊ का जरा?
हा अंगणी आज. उगवून आला रवी पौर्णिमेला, सूर्यकिरणाने डोंगर सजला, माठ दुधाचे भरुनी जाऊ बाजाराला.
काय गं सयानू, एवढा उशीर का केला यायला?
अगं राधे, मी बाई पहिलीच आली आहे बघ. ह्या हिरेलाच नेहमी उशीर होतो बघ यायला.
काय गं हिरा, काय करत होतीस?
अगं वसाडे, माझ्यामुळे कशाला का तुला उशीर होतो? मी तर काय कधी मेकअप नाही.
इकडे ये गं, वसाडी कुणाला बोललीस?
तुला.
तुझ्या पडला तोंडात किडा नाही तो.
काय मोठी पडला किडा, आणि स्वतः बघ किती मेकअप करून आले आणि सांगते मला उशीर होतोय.
काय इथं बसलेले मलाच बघायला आलेत, मग तयार व्हायला नको?
काय मोठी.
म्हणजे काय, विषयच नाही माझा.
दिसत तर नाही कोण तुला बघायला आलंय म्हणून.
तुला कशाला दिसायला पाहिजे?
मला दिसायलाच पाहिजे ना.
कशाला?
तुझ्यासोबतच असते ना मी.
काय नको, मला बघू दे ते.
बाजूला वाजते. काय चाललंय दोघींचं मध्ये मध्ये नुसता? आणि मेकअप नाही केला, एवढा थाकून आले आणि बोलते मेकअप नाही केला.
काय?
काय बोलतेस? आणि मग तू काय करून आलीस?
मी बाई मेकअप.
ए, माझ्या तारीला काय बोलायचं नाही, आधीच सांगून ठेवते.
बघ कशी करते, माझ्या तारीला काही बोलायची नाही. आली मोठी.
बोलून तर बघ, नाही तुला मुरगटवून ठेवली ना तर नावाची चंद्रा नाही. बोल साईडला.
तुम्ही लोक काय ते भांडायला आलाय?
होतीस ना पाटी, कशाला आलीस पुढं?
मग काय तुमचं भांडण बघत बसू?
बसायचं बघत आरामात.
नाही.
अगं राधे, मी काय म्हणते, यांना तर नेहमीच उशीर होतो, पण आज तू पण बरं उशिरा का आलीस?
अगं काय सांगू, उशीर झाला आता, जाऊ दे. आपल्याला जायचं आज मथुरेच्या बाजारी, म्हणून मी तुम्हाला बोलावलं होतं आणि तुम्ही आजच उशीर केलात.
मी बाई लवकर आली, यांना विचार काय.
तुझं काय गं, तू काय करत होतीस?
मी हिच्या बरोबरच आली, मला काय उशीर झाला.
एकमेकींना मेकअपला मदत करत होता का? बरं, तुझं काय?
मी काय टायमिंग वरच तर आली.
आणि तुमचं?
अगं मी काय भांडी घासत होती मागे.
तर काय मोठी हीच मी भांडी घासे, आमच्या घरात कोण कामच नाही करत.
अरे म्हणून तर आलीस ना पुढे, माझ्या घरी काम असतात, तुझ्यासारखं आहे का?
बाय, तुझं लग्न नाही झालंय, तुझी आई तरी करत असेल. माझं लग्न झालंय, मला एक सोडून पाच पाच सासू आहे, तिला सगळं घरात करायला लागतं.
पाच पाच?
कुठून काय एवढ्या सासू आणलीस?
अगं पाच पाच.
इथं मला एक सासू नाही भेटली, हिला पाच पाच भेटले.
मग माझं नशीबच चोर, मला एक नाही, मला पाच पाच सासवा.
नक्की खरंच तुझ्या पाच पाच सासू आहेत?
म्हणजे मग पाच पाच सासवा.
मग नवरे किती आहेत?
अगं मेले, नवरा एकच आहे, त्याला सासवा पाच आहे.
मग असं तरी सांग, नाही तर लोकांना काहीतरी वेगळंच वाटायचं.
तुला लोकांचं सोड, तुला काय वाटतंय का बघ आधी.
मला काय नाही वाटत आहे, जे तुला वाटतं ते मलाच वाटतंय.
अगं अगं माझा एकच नवरा, पण पाच सासवा कशा माहितीये काय? माझं तसं पाच सासरं पण आहे.
हा जरा गप, गप.
ती कशी बोलते, तिचं लग्न नाही झालंय.
आपण एक काम करूया, तुमचं चालू तर आम्ही बसून घेतो, तुम्ही बोला.
नको नको, तुम्ही बसलात तर सगळी परत मलाच बघतील.
जायचंय ना?
मला पण बघू दे वाईट.
काय म्हणते राधे, मी काय म्हणते, हिच्या नादाला लागू नका, आपण बाजाराला जाऊया.
मग
एक काम करूया, आपण थोडा वेळ मागे जाऊ, बघून घ्या हिला, आम्ही थोडा वेळ मागे जातो.
बघा काय तो पप्प्या पहिला माझा फोटो काढ. काय तो तुला काढायचा आहे?
नाही नाही, मला
नकोच काढूस.
काढलाच नाही.
नको काढायचंय, तुलाच काढून घे काय काढायचंय ते.
मग काय तो काढ पटकन.
नाही काढला कोणी फोटो,
काढला नाही, तुला काय माहिती राधे?
जाऊ दे.
जळतील नाही तर काय, माझ्या दिसतेच मी सुंदर तर काय.
हो, तू ना अप्सरा ना.
मग अप्सराच आहे मी.
अगं ती इंद्राची अप्सरा आहे.
मग तर जळू नकोस माझ्यावर.
हो, इंद्रावरूनच प्रकट झाले.
मी नाही बाई कोणावर जळत आणि मला जळायचं पण नाही कोणावर.
नको जळू पण नकोस माझ्यावर.
आता मी काय म्हणते,
बघितलं, तूच बोललीस म्हणून मी बोलली असती ना तर काय
ती तारा लयच बाजू घेते का?
मैत्रीण आहे आम्ही.
अगं ए गप्प बसा. मी काय म्हणते, माझं मंगळसूत्र बघा ना.
तर काय मोठं एक मंगळसूत्र घातलं नाही तर मला सांगते
एक सांगितलंय.
अगं तीन तीन मंगळसूत्र.
बाई. अगं तीन मंगळसूत्र काय तीन नवऱ्यांनी दिली की काय?
काय डोळे फुटलेत का तुझे? अगं ए, एकच नवरा आहे माझा आणि एकानेच दिले.
अगं एवढे तीन तीन कशाला घातले?
अगं आज पूजा आहे ना, मग नटायला नको?
हा, म्हणून तीन तीन मंगळसूत्रे.
मग काय, माझा नवरा लय प्रेम करतो माझ्यावर.
इथं माझ्याकडे एक पण नाही.
आणि मला वाटतं बचत गटाचा पैसा हिनं सगळ्या स्वतःवर घातला.
म्हणजे काय बचत गटाची अध्यक्ष आहे मी.
काय तू नाही ना.
अगं नाही, ती कुठं, मीच
नाही.
अगं तिने फक्त मंगळसूत्रच घातला नाही.
आहे. मी बघ. अगं काय तिला काय वाटलं माझा नवरा म्हणजे काय बिझनेसमॅन.
आणि तुझा कोण ग?
सगळा सगळा पैसा हिथंच होते मी.
हो का?
मग
आणि तुझा कोण ग?
माझा नाही बाबा, माझा कामगारच आहे. लय प्रेम करतो माझ्यावर.
म्हणून
बाई इथं काय तुझा नवरा प्रेम करतो आणि आमचा नवरा पासली पडतो. माझा नवरा किती प्रेम करतो बघ. ये बघ, ये बघ.
हो, कोणता वाला?
अगं एकच आहे माझा नवरा.
हो, सासू सासू.
मग सासू किती प्रेम करतात?
सासू मग म्हणून तर मी लवकर येते ना.
अगं ए, ते सर्व ना सासूचं घेतलं असेल तिने, लुबाडला असेल का बस.
सासूला घेतलेलं नाही. अगं पाच सासूवांची लाडकी सून आहे मी एकुलती एक बाई.
लाडकी माहिती आहे, माहिती आहे किती लाडकी आहे.
मग म्हणून तर मला एवढा टाइम भेटतो ना मेकअप कराय, एवढं दागिना घालायला.
हो,
सासूबाई एक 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 काम करतात माझ्या.
तर फक्त दाखवायला लाडकी, बाहेर बघ जाऊन सासवा काय म्हणतात तुझ्याबद्दल.
काय म्हणतात तुला वय जाऊन सांगितली, काय बोलली?
हो मग आम्हाला सांगते.
माझी सासू बोलणारच नाही तर
अगं अशी काय बोलतेस?
हा घे ग.
कालच मला येऊन सांगत होती माझी सून उठते 10 वाजता आणि तिला आयतं हवं असतं सगळं.
काय? अगं 10 वाजता नाही, मी चुकीचं बोलली.
ना भांडी घासायला नको, ना कपडे धुवायला नको.
मी 12 वाजता उठते, मी 10 वाजता नाही उठत.
घ्या.
मला बघ काय पाच पाच सासू लाडवणार नाही, एकुलती एक सून मी त्यांची.
एवढं सासून लाडावून ठेवलं तुला, तेव्हाच तू त्यांच्या डोक्यावर बसलेस.
मग आता मीराच वाटते तर काय मी नवरा पण, नवरा पण.
म्हणून का मेकअप करायला एवढा वेळ भेटतो?
मग
तुमचं झालं का? आपल्याला बाजारी जायचंय.
होय,
वाईट कोणाला माहितीये?
मला आता ऐकूच येणार नाही काय वाटेचं बोलते.
आता कान गेले.
ना?
होय तर आता ऐकूच येणार नाही मला.
हे ह्याच्याने जड झाले असतील बघ, है ना?
होय होय होय, नवऱ्याचं प्रेम असं उतू जातं ना, तर करू काय आता? होय आता उतू उतूच जाते तर दुखतं, आता करू काय?
तुला माहितीये का ग? नाही, मला तर नाही माहित. तुझं काय?
मला पण नाही माहिती बाई.
मला माहिती होती पण आता राहू दे.
म्हणजे राहू दे म्हणजे?
अगं आता इकडे गेली असती तर पडली असती ना आता चंद्राच्या नादात.
ए बाई, माझ्या नादात काय आता? परत माझ्या आलीस ना तर घरात पाठवी ना तुला.
मी नाही जाणार.
तू बघतेस ना मी कशी नाही जात तिथे.
हो चंद्रा, हळू जरा, राधा पडेल, नाजूक आहे
मग मी पण बघते कशी नाही.
होय होय बाई, तिला तर काय सदान कदा आजारच असतो वाटतं.
बाई.
तिचा मान माझ्यावर येत चाललाय वाटतंय मला आता.
तेच ना.
तिला सासू पाहिजे.
अगं ए, तिला आजार नसतो,
अगं तिच्याकडे पाच पाच सासू आहेत.
मग
ती कानाच्या बासरीमध्ये दुंग झालेली असते.
दुंग नाही ग, दंग. दुंग कसला, दंग असतं ते.
हा तेच ते.
तू माझ्याकडे शिकायला ये, मी तुला शिकवीन. तू नवीन आहेस अजून.
काय गरज नाही तुला.
झालं का
तुझी झोप पूर्ण होते का जे मला शिकवणार आहे?
माझी झोप होते तर मग. अगं रात्री उशीर होतो झोपायला, तर सकाळी उशीर होतो
तुमचं?
हा,
उठायला.
एक तर तू काम करत नाहीस, मग रात्री झोपायला उशीर कसा होतो का तुला?
मग
मेकअप करायला.
रात्री झोपून मेकअप करते?
तर रात्री काय झोपताना पण मेकअप करू?
झोपताना पण मेकअप करत असेल. झोपताना मला कोण बघायला येतं का?
नाही नाही नाही,
अगं नवराच येणार बघायला.
काय माहिती.
माझ्या नवऱ्यासोबत मी गप्पा मारत असते तर काय रात्रभर.
हा
पाच पाच सासू येतात मधीच, मग सासरी येतात, मग बोलतो आम्ही रात्रीच्या. मला काम काय दुसरी, बोलतो गप्पा मारतो.
तेच तर, काम काय आहेच नाही, काम सर्व सासवा करतात.
मग आता कसं बोलली, सासूच काम करतात.
तुमचं झालं झालं का?
मग हिला सांग माझ्या नादाला लागायला नाही.
तुम्ही एकमेकीच्या नादालाच
होय होय.
बर. म्याव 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 मावशी.
अशा आवाजाने येणार आहे.
कुठली अशी मावशी येणार आहे हिच्या नादात?
तरी राधे तुला बोलू की हिला आणू नको, तुझ्या खास म्हणून हिला घेऊन आली.
ए
हात कुणाला लावते ग? मला मला हात लावते, मला मला हात लावते.
काय आली होती कुठे?
मी आता मी कशी हाक मारते ना ते बघल.
अरे थांबा रे, तुमचं काय मधीच?
तिकडं वा, माझी साडी खराब कराल.
ए, हो, हो, हो.
अगं तिची 5000ची साडी असेल खराब.
म्हणजे नवऱ्याने घेतली मला पैठणी तर काय.
का आता 5000 पण आलीस?
पण ते पण 5000 का?
मला वाटतं तिला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये भेटत असतील
नाही नाही,
अगं
म्हणून.
मी येणार लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयावर मी कशाला?
तेच पगार येतात आणि त्याच्यानेच पाच पाच करत असते.
अरे होय, जाऊ दे, मावशीला हाक मार.
हा मार हात.
बघा मारते, तिकडं वा तिकडं वा, लांब वा लांब वा माझ्या.
ही काय वेगळ्या ह्याच्यात.
काय झोपून बिपून
हिच्या आवाजाने येणार आहे मावशी, माझ्या आवाजाने पटकन येईल.
हो हो, मार ना.
तर धीर तर धर, देऊ तर दे आवाज.
दे मग.
देऊ राधे?
काय सुरबीर लावतेस काय?
होय सूर देते, येतेस तू मग गप राहा तिकडं.
नाही.
देऊ आवाज?
हा दे.
मावशी, अगं ए मावशी.
नाही आली.
आता अशी अशी ऐकत नाही होय. अगं ए थेरडे म्हातारे, कुठं राहिलीस ग? आता येतेस का येऊ तुझ्याकडं?
अरे काय झालं काय का तुला वैडायला नुसतं बरा बरा वराडते नुसती. आले आले बघ.
अगं ए मावशी, ये की ग लवकर.
जोडीला देते पावडर लाली.
लावून गाली कुंकू कपाळी लाविते, पावडर लाली लावून गाली कुंकू कपाळी लाविते.